Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग फायनली आमच्या घरी गौराईंचं आगमन झालेलं आहे. तर मग आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला तुम्ही हे बघू शकता की गौराईला म्हणजे आमच्या ह्या ज्या दोन गौराई आहेत त्यांना आम्ही किती छान प्रकारे रेडी केलं आहे. तर मग त्यांना आम्ही कशा प्रकारे साडी वगैरे घातली ते तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर आणि देखण्या अशा या आमच्या गौराई. तर मग आता आपण या व्लॉगमध्ये बघूया की आम्ही त्यांना म्हणजे मम्मीने आणि बाजूच्या एक वहिनी त्यांनी मिळून त्यांना कशा प्रकारे रेडी केलं. त्यांना साडी घालणं ॲक्च्युली एक एक प्रकारचा टास्कच आहे, पटकन कोणालाही जमणार नाही. खरं तर आज महालक्ष्मी पूजन म्हणजेच गौराई पूजन आहे आणि मग त्यानिमित्तानेच आमच्या घरी तयारी सुरू आहे. चला तर मग आपण बघूया की मम्मीची कशा प्रकारे तयारी सुरू आहे ते. गौराईनं साडी वगैरे कशी नेसवली ते तर आपण या व्लॉगमध्ये बघणारच आहोत, ते कालच आम्ही शूट केलंय. परंतु त्याआधी म्हणजे आमची आजची तयारी कशी सुरू आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवते.
एवढी भाजी बास करते मग सध्या काय
किती भाजी पुरतील आता?
एवढी बास करते इथं खूप कमी काढायचं लेकरांना. हा, दोन दोन वाढायचं नंतर तुमच्या तुमच्या
हम्म थांब एक मिनिट. हे काय? येळवणीची आमटी, कटाची आमटी. तिखट झाली असेल.
खाल्ल्यावर माहित पडेल आता. महेश घेतला नाही उद्या ताट महेश.
पुरणपोळ्या कुठे आहेत?
ठीक आहे.
हात काढ, हात काढ.
हो.
बापरे, एवढा पुरणपोळ्या पुरतील का सगळ्यांना?
ठीक आहे, शिल्लक राहते.
आता जेवण झालं तुमचं?
आता जेवलो मी. आरती उशिरा.
ती पण इथे ना, तोंड नको दिसू दे वहिनीचं फक्त. हां, जसे ते घालायला लागले तसं फोकस करत राहा.
हे घे.
नीट करा.
बस ना.
अजून एक आहे ना.
हा, एवढंच आहे.
भांड्याची जाळी खाली.
दे.
बांधा मामी बांधा.
हा गाडी बांधतो का? आले.
ताई धर,
काय
दोन केले ना, काय
गाडी धर.
हा दोन
बांधा.
खाली घेऊन जाते येताना
मी नाही आता उठतोय
अशी वरून बांधू ना इथून.
हो, वरती
मी सकाळी.
मी खरकट काढते सगळं.
झालं. बांधा बांधा.
बस का?
बस.
बस ना, सुरू बांधा.
दुसरी गाडी
शुभम जागा असेल तर कनेक्ट करा ना, दोन जा ना.
अरे कनेक्ट होतोय.
नाही होते माझा मशीन, माझ्या पासवर्ड नाही सेव्ह केलाय.
ठेवा दोघांच्या इथे ठेवा.
आमच्या इथे कुठे?
म्हणजे पासवर्ड सेव्ह असेल तेव्हाच ते ऑटोमॅटिक कनेक्ट होते, असंच कनेक्ट होत नाही. त्याला जरा दोन मिनिटं बोला कनेक्ट होत. ते ताई व्हिडिओ टाकते त्यासाठी ते घ्यावं, कनेक्टच होत नाही, डिस्कनेक्ट झालं मगाशी.
त्यांच्याकडे फक्त गणपती असतो का?
कुणाकडे?
गणपती पण आहे ना?
नाही, ते त्याच्या मामाकडे,
मामाकडे होय.
सुरेश मामा त्यांच्याकडे नसतं.
गावाला असतो गावाला.
पाऊस आला का बाबू?
नाही.
पाणी गाळायला गाळते नाही, पाणी गाळायला
काय आहे ना, आहे ना तिथे बाहेर बाहेर आहे.
मग दिवसच शोधतो.
सणाच्या टायमाला दुखणं आलं होतं.
मला दर टायमाला इतका नाही त्रास होतो, या टायमाला खूपच त्रास झाला, म्हणून मी गोळी खाल्ली फक्त. दर टायमाला तर गोळी पण नाही खात.
नाही होय.
सर्दीचं होतं, जास्तच झालं नंतर नंतर.
महेश कुठे गेला?
हो.
झोपलं काय?
झोपलं बरं.
अगं माझा पण नाही कनेक्ट होतोय.
अरे पण पासवर्ड विचारते ते माझे ते
काय उद्या सकाळी करणार मग एवढं कुठे.
आता पाहिजे.
दे टाकून मग.
सोमवारी दिली असते खाल्ली असते, झोपलं असेल.
लावू होते तिथं.
बेसिनमध्ये एक जाळी आणून ठेवायची रे मम्मी, ते पाणी बिणी आलं तर किती हातात पडेल ते.
काय ना? काय ग?
एक जाळी आणून टाकायची ना ते बेसिनमध्ये, त्या जाळीमध्ये मग.
खूप पटकन होतं राव. ते पहिले किती आपदा लागत होतं ना?
हम्म. व्हिडिओ सेव्ह करून ठेवला. म्हणजे त्याला खूप अपदावं लागतं होतं पहिला.
हा, त्याला खूप आपदा. हे पण तसंच होतं त्या दिसते, छान दिसते.
हा, त्या लोकांना आयडिया असते ना.
हम्म.
काय आलं पण
पुन्हा आली बरी होती घरात. ते मोकळा घे लगेच बसून.
खूप छान छान दाखवतात. आपण ना आता बॉडीच घेऊया फायबरची.
हा हा, आपल्या गोड्यात घेऊन टाकूया.
संघ घेतल्या ना मग जरा बऱ्या पण पडतील.
बरं पडतं. हा.
एक एक घेण्यापेक्षा. म्हणजे नेसायला तकलीफच नको, बायांसारखंच असतं थोडं.
हम्म. तर ठेवायला बॉक्सच पाहिजे
हा, पण ते तुटत वगैरे नाही.
ठेवायला.
किती पण फायबर म्हणजे काय, कसं पण पडलं बिडलं तरी काहीच नाही, काहीच नाही.
तसं पण काय नाही, काय तुटत नाही ना? काहीच नाही ना. हा,
हम्म, म्हणजे तुम्ही म्हणजे ते कायमस्वरूपीच तुम्हाला.
घेऊन टाकूया आपण एक एक.
ती तिरकी झाली
माझ्या मते वीस.
कोणीकडे पाहिजे?
या साईडला नको. तिकडचं काढू का ते केळं सगळं काढू साईडला ग्लास.
बरं आहे आम्ही दुपारी.
हम्म. नाही नाही, बांधा.
हा हा.
हाय, बरं नाही. कसं म्हणलं बेटा.
उद्या मग काय अब्दार करत मग पोळ्याची बिळ्याची.
आई,
हा
आता सकाळी उठल्यावर बघेल मी,
तुझी तर व्हिडिओ अपलोड पण झाली.
काय पोळ्या ना?
बरं वाटलं तर करणार आहे, आता साधं काहीतरी करेल.
हा, तेच ना.
मला मगाशी मी कशावर तीन भाकरीन भाजी केली, माझं मला माहिती आहे.
मग भाकरी सांगायचं मग केलं असतं की दुपारी.
हा, मला अहो इतकं ते कंबर आणि ते गळून आलं ना माझं मागं.
दुपारी केलं असतं ना.
दादा नव्हता घरी.
जेवलीच नाही. त्यांचं पण दुख तिघं पण तनुला तर इंजेक्शन देऊन आणले सकाळी.
दादा आला बे?
त्यांना दोघे पण दोघं पण इंजेक्शन घेऊन आले, म्हणून मी नाही गेली. म्हणलं राहू दे, तुम्हीच या बघून.
हां हां
मला गोळी घेऊन या म्हणलं फक्त.
तनुला बरं नाही.
तनुला पण बरं, तनू पण सकाळी तापली.
बरं झालं मग, सोपी आयडिया आहे पटकन आता.
हा, इथं ते लोक पेपर पण बांधतात, पण म्हणलं जाऊ द्या, मी पण नाही बांधत.
फुगार फुगार दिसासाठी होय. न्यूज पेपर का?
हा, इतक्या सोप्या सोप्या पद्धती आहेत.
साड्या चांगल्या आहेत का गं?
छान आहे. हे पण असंच घातलं, हे पण अशाच घातलं.
हा घातल्या तुम्ही
गुलाबीच आहेत दोन्ही पण. आत्याची एक घेतली ना, माझी एक.
मंदाची का?
हा.
सुंदरच्या बहिणीला काय झालं बा? काय झालं
सत्तावीस
आज सकाळी?
सत्तावीस गणपती आले त्या दिवशी.
गणपती आला बाय.
हम्म.
तिघी बहिणीला पोरं झाले आणि आईला पोरे पोरग नाही, पोरीच इथं.
हा.
एक पद्धत खाली टाकली. लावू का? मला एवढं टेन्शन आलं, तुम्हाला जेवणावर पण लक्ष लागत नव्हतं पण म्हणलं.
मला मग अशी खूपच त्रास होत होता हो. मी जेवली पण नाही.
हम्म.
आता ते गोळी घेतली, थोडं बरं वाटतंय, बघू.
बाबा.
दुपारी अशी वरी बघितल्यासारखी नाही वाटत ती.
व्हिडिओ काढते ना, बंद केलास?
हम्म. चला येऊ का?
हा ये ग बाय. थांब जरा. हे दीदी हळदी कुंकू लाव ना त्याला.
हा.
पल्लवी हळदी कुंकू लिहून जा ना.
बघू इथली लाईट लावा ना.
मम्मीचं पोट काढतोय.
थांब हं. हं. पिन दे रे, एक पिन लावाय बारकी तुला.
हा बाजूची बाजूचं आहे ना, बाजूच्या गौराईचं तसंच.
हे काय बाहेर आहे घसरतोय बघ.
धर तू. काय साडीची वाट लावली तू. तिचं डोकं पुरा दिसतं, हिचं डोकं अर्ध घातलं.
कुणाचं?
काय करते मम्मी आता?
आता बघ.
नाही, थोडं फिरव अजून, डोळे तिकडेच आहेत.
वाकडा बसलोय.
हा
आता
बस नाही.
हा आता बरोबर आहे. दोघी जुडवा आहेत काय?
काय बा डोक्यावर राहू द्या पदर तुझा.
महेश, डबल साइडेड टेप आहे.
काय करायचं चिकटपट्टी तशी आल्या ही निळी कुठं असली आणलेली कुठं ठेवली?
ते
हा कुठे
तशी नाही mummy, double side double side.
डबलची नाही लागत.
हिचा कसा राहिला बघ ना.
तिचा बसला बसला साडी ही घसरते.
झालं झालं. मम्मी अगं ते किती मोठं मंगळसूत्र आहे.
असं
नाही दिसत आहे बरोबर.
जशी तुझी भाई तेलाची बाटली आणली. भाऊ आणा एक मिनिटं.
ते आहे बघ, फ्रीजवर आहे बघ.
बनाया.
भाऊ जरा काय ते.
ही कावड चांगलं नाही.
चार बरोबर आहेत ना?
येस.